पुणे शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या निसर्गरम्य परिसरात आनंद दर्शन युवा मंच पुणेतर्फे संस्थापक महेंद्र माणिकचंद सुंदेचा मुत्था यांच्या मुख्य आयोजनातून हुरडा पार्टीचे आयोजन ह्युटन ग्रीन रिसॉर्ट, येवलेवाडी येथे करण्यात आले होते. शनिवार 22 नोव्हेंबर 2025 रोजी संपन्न झालेल्या या हुरडा पार्टीसाठी आमदार योगेश अण्णा टिळेकर, भाजपा जैन प्रकोष्ठचे संदीप भंडारी यांच्यासह जैन समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती सोबतच हजारो माता भगिनीसह परिवार निमंत्रित होते. हुरडा पार्टी सोबतच आनंद दर्शन युवा मंच क्रिकेट टीम आणि स्पॉन्सर्स घोषणा, संगीत आणि लहान मुलांच्या बालजत्रेचे देखील आयोजन महेंद्र सुंदेचा यांनी केले होते. आमदार योगेश टिळेकर यांनी त्यांच्या कामाचे कौतुक केले आणि हुरडा पार्टीचा आस्वाद घेतला.
संगठन ही शक्ति है, शक्ति है, शक्ति है.
महेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
महेंद्र भाऊ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
या मंचचे संस्थापक अध्यक्ष, आपल्या सर्वांचे सहकारी महेंद्रजी सुंदेचा, समाजातल्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं, या संस्थेमध्ये सहभाग घेतला आणि आनंद दर्शन युवा मंचावतीने अनेक कार्यक्रम या शहरामध्ये होत असतात. त्यातल्या अनेक कार्यक्रमाला मी उपस्थित असतो. जसे की ज्या दिवशी महावीर जयंती असते त्या दिवशीची भव्य रॅली असेल, सगळ्या तरुण मुलांसाठी आयोजित केलेल्या क्रिकेटच्या स्पर्धा असतील आणि अशा पद्धतीची एकत्र करण्याचं संमेलन असेल, एकत्र मिलन असेल. शेवटी हुरडा पार्टी हे निमित्त आहे, परंतु काही ना काहीतरी कामानिमित्त समाजाने एकत्र यावं, त्या निमित्तानं विचारांची देवाणघेवाण करावी आणि एक आनंद लुटावा या भूमिकेतनं ही संघटना या ठिकाणी काम करते. या शहरामध्ये एक वेगळी ओळख निर्माण करतो. रक्तदानाच्या माध्यमातून असेल, खेळाच्या माध्यमातून असेल, रॅलीच्या माध्यमातून असेल, एक तरुणांचं संघटन त्यांनी उभं केलं आणि त्यांना सहकार्य करण्याचं काम भंडारी असतील, प्रकाशजी असतील, अमितजी आमचे शहा असतील, या सगळ्यांनी केलं. आणि म्हणून महेंद्र, शेवटी आता भारतीय जनता पक्षाचे आपण कार्यकर्ते आहोत. आता तुम्ही तरी सुंदेचा आहे, मोठं आहे, नाव मोठं आहे की नाही? आता त्यांनी मला, गायकवाड साहेब, मला लक्ष्मी पण दिली, सरस्वती पण दिली, गणपती बाप्पा पण दिला. आता मुळात ते त्यांच्याकडे सगळं आहे. हा हा.
मला छोटस तिकीट पाहिजे नाही अण्णा.
हा?
छोटस भाजपाकडनं एक तिकीट पाहिजे नाही.
आमच्याकडे सगळे तिकीट पाहिजे फक्त आता.
आता काय नाही पाहिजे.
महेंद्राला माझा वडीलकीच्या नात्याने सल्ला आहे, शेवटी ज्या प्रभागामध्ये महापालिकेची निवडणूक लढायची, महानगरपालिकेचं विश्वस्त म्हणून तुमचं सर्वांचं हक्क अबाधित ठेवायचे, त्यासाठी जो प्रयत्न करायचा आहे, मग प्रभाग 20 असेल, 21 असेल, पण ज्या ठिकाणी आपल्याला काम करायचंय तर पक्षाला अशी भूमिका आणायला लागेल, महेंद्र सुंदेचा असेल तरच प्रभाग जिंकेल, इतकं काम उभं करावं लागेल आणि ते कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. नशिबाने मिळेल म्हणून करत राहिला तर कर्तृत्व कमी पडेल आणि कर्तृत्वाने करत राहिलं तर नशीब कमी पडेल. म्हणून कर्तृत्व करत राहा, केव्हा तरी नशीब लागेल आणि आमचा महेंद्र पुणे महापालिकेमध्ये जाईल, याच्याबद्दल कुठल्याही प्रकारचा संशय नाही. त्यामुळे जिथे महेंद्र मला बोलायचं तिथे मी योग्य ठिकाणी योग्य विषय मांडेल. पण निश्चितपणाने आपण नगरसेवक होऊ, आमदार होऊ, खासदार होऊ, सगळ्या गोष्टी आपण करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं महेंद्राचं मनापासून आभार मानतो, अभिनंदन मानतो आणि सर्वांच्या वतीनं महेंद्र भाऊंना शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांनी जे स्वप्न सामाजिक जीवनाचं, राजकीय जीवनाचं पाहिलेलं आहे, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लाभावं अशी शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का महेंद्रच्या सोबत नशीब आणि कर्तृत्व तर आहेच, पण एक गोष्ट जी आज खूप कमी लोकांकडे असते ती म्हणजे मित्रशक्ती. ती मित्रशक्ती जमवण्यामध्ये, कमवण्यामध्ये महेंद्र एवढा यशस्वी ठरलेला आहे की याच्या पुढची त्याची कोणतीच त्याचा मार्ग पुढंच काही थांबेल, अडेल असं वाटत नाही. आणि अण्णांनी आता आपल्याला शब्द दिलेला आहे, जिथे गरज असेल तिथं अण्णा नक्कीच बोलतील. आम्हालाही पूर्णपणे विश्वास आहे की अण्णा निश्चित त्यांचं त्यांचं काम करून जातील, बाजूला होऊन जातील, कळूनही नाही देणार का कोणी काम केलेलं आहे. 100%. म्हणजे जसं करेक्ट कार्यक्रम होतो तसा चांगला कार्यक्रम पण अण्णा करतात.
आज आपल्या येथे कार्यसम्राट आमदार योगेश अण्णा तिरेकर हे वेळेत वेळ काढून आले. कर्मासाठी चांगलं कार्य करा, नशीब तुमच्या बरोबर येईल. नशीब चांगलं आहे, तुम्ही कर्म चांगले करा. तर दोन्ही चाव्याने लॉकरचं एवढं मस्त उदाहरण दिलं ना की माझ्या एकदम डोक्याला फिट झालं, म्हणजे गुरुकिल्ली दिली. आणि आत्ता संदीप भाऊ जसं बोलले की तुम्ही काय करणार आहात ते, पण अण्णांनी ऑलरेडी कुठेतरी शब्द पण टाकलाय माझ्याकरता, ते निरोप पण माझ्यापर्यंत आणला आहे की अण्णांनी आपल्याकरता पॉझिटिव्हलीच बोलतात. हा नाही आहे, म्हणजे तेवढं प्रेम आहे त्यांनाही. शेवटी प्रत्येकाचं कार्य दिसतं, कुणाचं कार्य आहे, कुणाच्या बरोबर उभं राहिलं पाहिजे. हे अण्णा म्हणजे त्या बाबतीमध्ये अण्णांचा तो गुण सगळ्यात मोठा आहे की कार्यकर्ता पण मोठा झाला पाहिजे आणि कार्यकर्त्याचं कुठलंही काम असेल, म्हणजे मी बघतो आता आमच्या समाजातले बरेचसे लोक माझ्यावर आले, काही तर आपण जाऊत ना अण्णाकडे, आपण म्हणजे तुमचा एवढा इझी क्यू आहे तुमच्याकडे यायचा की कार्यकर्त्याला असं नाही वाटत का मला एका आमदाराला भेटायला जायचंय, मग त्यांच्या वेटिंगला अरे जाऊ की आपण दुपारी, म्हणजे एवढं इझिली बोलतात ते की तुमच्याकडं इझी ऍक्सेस आहे.
त्यामुळे तुमची लोकप्रियता जास्त वाढत चालली आणि यापुढे देखील तुमची लोकप्रियता अशीच वाढत जाईल आणि आमच्यावरती असाच तुमचा आशीर्वाद राहो. तुम्ही आला त्याबद्दल आनंद दर्शन या मंचाच्या अध्यक्ष नात्याने मी तुमचा हार्दिक आभार व्यक्त करतो आणि असाच आमच्या ग्रुपवरती आशीर्वाद राहावा हीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.